मिरचीला तसं जर बघितलं तर मिरचीला उत्पादन खर्च हा कमी आहे. आज ब- थोडेसे आपण जर औषधांचं प्रमाण बघितलं तर त्या प्रमाणात बाकी उत्पादनापेक्षा मिरचीचा उत्पादनाचा जो खर्च तो कमी येतो. आणि जर आपल्याला पाठीमागील काही दिवसापूर्वी आपल्याला यू पीमधून पण ही चिली येत होती, त्यानंतर कर्नाटकमधून हवेरी या ठिकाणून पण ती चिली येते, गुजरातमधून खेडगाम या ठिकाणून ती चिली आपल्याला उत्पादन येतं आणि मा महाराष्ट्रामध्ये पालघर आणि त्यानंतर आपल्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून जी पुढचं उत्पादन आपल्याला एक एक्सपोर्टसाठी मिळतं. तर शेतकऱ्यांना ज्यावेळेस शेतकरी उत्पादन घेतो त्यावेळेस शेतकऱ्यांनी त्या उत्पादनावरती लक्ष देणं गरजेचं आहे की ते उत्पादन आपण कोणत्या मिरचीचं घेतो आहे. मिरची उगवणं, प्रत्येक मिरची एक्सपोर्ट होत नाही आहे, त्यामध्ये फक्त जी फोरचंच व्हर्जन हे एक्सपोर्ट केलं जातं. तर जी फोरमध्ये पण गौरी या व्हरायटीला खूप मोठ्या प्रमाणात आखाती देशांमध्ये, गल्फ कंट्रीमध्ये हे डिमांड आहे. तर आपण आज फक्त आता सध्या स्थितीला आपण जो उत्पादन एक्सपोर्ट करतो जे शेतकऱ्यांचं ते दुबईसारख्या दे देशामध्ये करतो आहे. पण बाय व्हेकल व्हेकलमार्फत पण आपण बांगलादेशसारख्या कंट्रीमध्ये पण ते उत्पादन आपण एक्सपोर्ट करतो. पण बांगलादेशकडनं आता सध्या स्थितीला आपण पाठीमागच्या भागामध्ये बघितलं होतं की ते एक कांद्याचं आणि जे बांगलादेशनी थोडंसं आडमुठेपणा ठेवल्यामुळं त्यामुळे कांदा थोडा एक्सपोर्ट होत नाही. तर आम्ही तो ओघ सोडून सध्या मिरचीकडे मिरची एक्सपोर्ट करण्याच्या तयारीत आहे आणि ते उत्पादन घेऊन शेतकऱ्यांचं उत्पादन आलेलं हे आपण एक्सपोर्ट बांगलादेशसारख्या कंट्रीला पण करत आहोत. तर आपल्याला हा सगळा एकंदर जर एक अभ्यास जर याच्यावरती केला की आपल्याला मिरचीमध्ये जर चांगलं एक उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जर घ्यायचं असेल तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी यावरती चांगल्या प्रकारचा विचार करून आणि चांगल्या प्रकारचं बियाणं घेऊन किंवा चांगल्या प्रकारचं रोपटं घेऊन ते लावणं गरजेचं आहे. आणि ते उत्पादन घेऊन हे मार्केटमध्ये उतरल्यानंतर जी फोरला हा वर्षभर मार्केटचा भाव चांगला असतो. वर्षभर मिरची ही तीस रुपये किलोपासून तर शंभर रुपये किलोपर्यंत पण आम्ही खरेदी केलेली आहे. आणि जर शेतकऱ्यांनी जर याच्यावरती लक्ष केंद्रित केलं तर एक उत्पादनाचा सोर्स चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला मिळू शकतो.